मालेगाव येथील भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात दिल्ली विधानसभेतील विजयाप्रित्यर्थ जिल्हाध्यक्ष प्राध्यापक निलेश कचवे यांच्या अध्यक्षतेखाली जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून कार्यक्रमाचे ज्येष्ठ नेते सुरेश निकम होते. तब्बल 27 वर्षांनंतर जगातील बलाढ्य समजल्या जाणाऱ्या भारतीय जनता पक्षाला सत्ता हस्तगत करता आली. देशावर सत्ता गाजवणाऱ्या या पक्षाला राजधानीत सत्ता नसणे बोचत होते. या विजयाने दिल्लीच्या रूपाने अजून एक राज्य भाजपाशी जोडले गेले. सनदी अधिकारी म्हणून निवृत्त झाल्यावर अण्णा हजारेंच्या नेतृत्वात तयार झालेल्या या नेतृत्वाने आपण वेगळा ठसा उमटू, वेगळे करून दाखवू असे आश्वासन दिले. मात्र सत्तेचा दुरुपयोग करून कोट्यवधी रुपयांचा महाल बांधला. दारू घोटाळ्यात भ्रष्टाचारी मार्ग अवलंबलेल्या या नेतृत्वाने आपण आज आम आदमी पक्षाचे वेगळे रूप आहोत व या आम आदमी पक्षाची स्थिती बदलून टाकणार आहोत असे भासवले. मात्र जनतेला कुणीही जास्त काळ फसवू शकत नाही. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अगदी तळागाळात जाऊन जनतेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या योजना पोहोचवल्या. सत्ता ही जनसेवेसाठी असते याची सतत जाण व भान ठेवली पाहिजे असे मोदीजींचे विचार सामान्य जनतेपर्यंत पोहोचवले. आम आदमी पक्षाला 41.33 लाख हजार मते अधिक पडली, तर बीजेपीला 1,90,000 अधिक मते पडली. काँग्रेसला फक्त 3% मते पडली व एकही उमेदवार निवडून आला नाही. या निवडणुकीने अनेक धडे दिले असेही त्यांनी विश्लेषण केले. यावेळी ज्येष्ठ नेते भगवान बागुल यांनी मार्गदर्शन केले. याप्रसंगी ज्येष्ठ नेते नंदू सोयगावकर, भरत पोफळे, दादा जाधव, निंबा निकम, हेमंत पुरकर, सुधीर जाधव, शरद पानपाटील, बाबू मिस्तारी, श्याम गांगुर्डे, स्वप्नील भदाणे, योगेश देसले, संजय कचवे, अनिल पवार, राकेश वैद्य आदी कार्यकर्ते उपस्थित होते. प्रथम फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली व जल्लोष करण्यात आलाय. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी हरीश मारू, मालेगाव.